Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
मला असं वाटतं की माझं 71 वर्ष वय आहे, मी यावेळेस रिटायर व्हायला पाहिजे, नवीन <clears throat> तरुणांना संधी दिली पाहिजे, असं माझं मत झालं म्हणून मी निवडणुकीतून माघार घेतोय.
तुमच्या पक्षाचे अध्यक्ष काकाच होते, त्यांचे काका पुतण्यांचं.
आता त्याच्याबद्दल काही जास्त बोलणं योग्य नाही. पवारसाहेब हे <clears throat> मला अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व आहे, माझ्या वडिलांसारखे आहे. त्याच्यामुळं पवार काका पुतण्यांच्या बद्दल मी बोलणं हे काय मला योग्य वाटत नाही.
70 वर्षात तुम्ही जे आहे ते पुतण्यांकडे जबाबदारी देऊन मोकळे झालात, मात्र 84-83 वर्षाचे शरद पवार.
हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारलेला बरं राहील. त्यांच्यावर टीका करण्या इतका मी मोठा नाही, मी फार लहान माणूस आहे त्यांच्यासमोर. आणि आजपर्यंत माझ्या राजकीय जीवनामध्ये मला आमदार बनवण्यासाठी, राज्यमंत्रीपदाची संधी देण्यासाठी पवारसाहेबही कारणीभूत आहेत. त्याच्यामुळं मला त्यांच्याविरुद्ध कुठलीही टीका करायची नाही. त्यांनी घेतलेलं पाऊल त्यांच्या दृष्टीने योग्य आहे, मी घेतलेलं पाऊल माझ्या दृष्टीने योग्य आहे.
ह्याच्यामध्ये दादा, ह्याच्यामध्ये काय नेमकं कारण आहे की कशा पद्धतीने आपण विधानसभेला सामोरं जाणार आहात माजलगाव मतदारसंघात?
नेहमीप्रमाणेच मी 6 निवडणुका लढवण्याचा मला अनुभव आहे. जेव्हा मी राजकारणाला सुरुवात केली होती तेव्हा पाळण्यातली मी आज मतदार झाले,
हो,
खेळणे पाळणे, त्याच्यामुळं आहेत. मी 6 निवडणुकापासून मी जातोय, संपर्कात आहे. मी गेल्या 5 वर्षेही कुठेही संपर्कात कमी पडलेलो नाही. रोज सकाळी मी इथं 3 तास 4 तास बसलेला असतो. लोक येतात, भेटतात, त्यांची कामं करण्याचा मी प्रयत्न करतो, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं ही निवडणुकीसाठी वेगळं काहीतरी करावं लागतं अशा भूमिका माझी नाही. रोज काम करणं, रोज संपर्क करणं, रोज काम करणं हा एकच पर्याय आहे. पण निवडणुकीच्या वेळेस फक्त थोडाफार प्रचार करावा लागतो एवढंच.
आता तुम्ही दौऱ्याचं आयोजन जे आहे ते परिसरामध्ये केलेलं आहे. काय नेमकं दौऱ्यामधून लोकांना, कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याचं काम करताय आपण आणि त्यांचं मत काय येते समोर?
नाही नाही, माझ्या भूमिकेचं बहुतांश लोक स्वागत करतायत, तसं काही हे नाही, मान्य आहे त्यांना माझी भूमिका. बऱ्याच ज्येष्ठ लोकांना असं वाटतं की ठीक आहे, हे योग्य भूमिका आहे, तरुणांना संधी मिळाली पाहिजे. आणि तरुणही खुश आहेत की बाबा आपल्यापैकी तरुणाला संधी मिळते. अशी दोन्ही दृष्टीनं समाधान आहे असं मला वाटतं.
बरं दादा, आतापर्यंत राज्यामध्ये जे झालं ते झालं, तुमच्या या ऐतिहासिक निर्णयामुळं तुमच्या निर्णयाचं कौतुक राज्यामध्ये होते, कारण की आपल्या पुतण्यासाठी एका काकांनी जे आहे ते खुर्ची रिकामी करून दिलेली आहे. आता या मागं काय झालं ते सोडून देऊ, इथून पुढेही तुमचं काय आव्हान लोकांना असणार आहे काका पुतण्यांमधल्या या सगळ्या संघर्ष संदर्भामध्ये निर्माण होत?
नाही, संघर्षासंदर्भात मला काहीच बोलायचं नाही. मी भूमिका ही नव्यानं घेतलेली नाही. 2019च्या निवडणुकीत ही भूमिका मी घेतलेली आहे. त्याला काही तत्कालिक कारण नाही. अतिशय विचारपूर्वक ही भूमिका घेतलेली आहे. मला भविष्यकाळात माझ्या स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देण्यासाठी वेळ पाहिजे. मी सध्या जेवढे काही समजा व्यायाम करतोय त्याच्यापेक्षा जास्त मला व्यायाम करायचा आहे, जास्त वेळ फॅमिली संबंध घालवायचा आहे, जास्त वेळ सुट्टीमध्ये घालवायचा आहे. आणि मी सांगितलं की मी राजकारणातून निवृत्त होत नाही, मी इथंच कार्यरत राहणार आहे आणि जे माझ्या परीनं जी काही जनतेची सेवा करता येईल, त्यांचे प्रश्न सोडवता येतील, त्यांचा विकास करता येईल, ते मी करत राहणार. जी भूमिका मी 2019मध्ये घेतली होती तीच आता लोकांच्या पुढं प्रत्येक गावात, म्हणजे कुठं 200, 250, 300 लोक असे असतात, त्यांच्यासमोर ही भूमिका मांडतोय की आता मी पुढची निवडणूक लढवणार नाही, परंतु सोळंके घराण्याचा जो काही परंपरा राहिलेली या बीड जिल्ह्यामध्ये, म्हणजे 1957 पासून स्वर्गीय साहेब हे पहिल्यांदा लोकल बोर्डचे बिनविरोध मेंबर झाले 1957ला, 1962ला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, 1967 ते 80 महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये 13 वर्ष सातत्यानं मंत्री होते, उपमुख्यमंत्री पदापर्यंत गेले. त्यांनीच दाखवलेल्या मार्गावर आम्ही राजकारण करतोय. त्यांनी जे काय आम्हाला शिकवण दिली त्या शिकवणीच्या आधारेच आम्ही काम करतो. माजलगाव मतदारसंघाच्या दृष्टीनं साहेबांचा जर विचार केला तर जे काही माजलगाव प्रकल्प आहे, कुंडलिका प्रकल्प आहे, सरस्वती आहे, गुणवती आहे, असे अनेक प्रकल्प साहेबांनी माजलगाव मतदारसंघात काम केलं. ते किंबहुना माजलगावचा प्रकल्प होताना जी गावं पाण्याखाली जाणार होती, पुनर्वसन ज्यांचं होणार होतं, घरदारं पाण्याखाली जात होती, त्या लोकांचा रोष साहेबांच्यावरती 1980च्या निवडणुकीत होता. माणिकशाह दर्जा म्हणून एक नवीन प्रकरण त्यावेळी उकळून काढण्यात आलं, त्याचं मोठं राजकारण केलं आणि अल्पसंख्याक समाज भडकवण्याचं काम झालं आणि त्यामुळं साहेबांना त्या निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला, तरीसुद्धा स्वतःचा राजकीय स्वार्थ बघण्यापेक्षा लोकांच्या दृष्टीनं हा प्रकल्प झाला पाहिजे याला साहेबांनी प्राधान्य दिलं. खरं म्हणजे त्यावेळेस त्यांना ते काम 5-10 वर्ष जर टाळलं असतं तर 1980च्या निवडणुकीत फार सोपी गेली असती, परंतु शेवटी लोकहिताला महत्त्व दिलं पाहिजे या दृष्टिकोनातून साहेबांनी स्वतःचा राजकीय बळी जाणार हे माहीत असताना सुद्धा माजलगावचं धरण केलं. मी निवडणुकीच्या राजकारणातून मी निवृत्त होणार आहे. माझी काही पक्षाकडे आता काही मागणी पण नाही की मला MLC द्या, राज्यसभेचं मेंबर द्या. मला पक्षाने जर काही जबाबदारी दिली तर मी ते आनंदाने काम करेन, तेवढंच मी म्हणतो. दिली तर, मी त्या योग्यतेचा पक्षाला वाटलो तर मी करेल काम. नाही नाही नाही, तुमचा गैरसमज आहे. माझ्या दोन्ही मुलांना राजकारणामध्ये कुठलीही महत्वाकांक्षा नाही. माझा लहान मुलगा इथं आहे, तो मुख्यतः शेतीमध्ये काम करतो, आमच्या संस्थाकडे लक्ष देतो. आता मी त्याला बळबळ बाजार समितीत काम करायला सांगितलं, ते बाजार समितीमध्ये त्यांनी लक्ष घालून त्या ठिकाणी विकास करावा म्हणून, बाकी काही कारण नाही. कारखान्याचं चेअरमन केलंय, त्या ठिकाणी त्यांनी काम करावं. कारण आता मी आणि धैर्यशील काका दोघंही on the verge of retirement आहेत, ॲक्टिव्ह पॉलिटिक्स. तरी मी अजून 5 वर्ष जयसिंगला मार्गदर्शन करण्याची तयारी दाखवतो. वीरेंद्रला सुद्धा कारखान्यात किंवा इतर संस्थेत मी मार्गदर्शक म्हणूनच माझी भूमिका.
अजितदादांना तुम्ही कळवलं त्यावेळेस?